गेले अनेक दिवस झालं बॅनर वॉर चालू आहे. अं, अगोदर तुमच्या समर्थकांनी तुमचा बॅनर लावला, नंतर आता प्रदीपदादा गारटकरांचा बॅनर आणलाय. असं काही झालंय का की इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटामध्ये होली फूट पडली?
राष्ट्रवादी गटामध्ये कुठल्याही प्रकारची फूट नाही. माझा बॅनर लावलेला मलाच माहीत नाही, त्यामुळे मी आत्ता बॅनर लगेच मला तो मला असलं कसं असतं शेवटी बॅनर वगैरे यांनी काय होत नसतं, काय नसत नसतं. माझा बॅनर आत्ताच लगेच फोन करून ज्यांनी लावला त्याला आता मला कळलं. मी अधिवेशनामध्ये मुंबईला होतो, आता लगेच कळल्यानंतर मी ताबडतोब तुम्हाला आता बाहेर गेल्यानंतर तो बॅनर तिथं दिसणार नाही. आणि अशी कुठं बॅनर लावून कुठे अशी कुणाची कुठं फूट असं कधी कुणाला, शेवटी स्वातंत्र्य प्रत्येकाला, त्यामुळे कोण कोणाचा बॅनर लावतो, कोण कोणाचा हे करतं. आणि मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलेलं आहे की यामध्ये आम्हाला काही हे करायचं नाही. वरिष्ठ जे ठरवतील सर्वच पक्षाची आमची महायुती असेल, आज आज महायुती आहे. त्यामुळे यामध्ये कुणी बाशी काय ते बाशिंग लावून इच्छुक नाही. जे वरिष्ठ ठरवतील ते आम्ही तो निर्णय आम्ही सर्वांनी मान्य करण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे माझी सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती, आपण विनाकारण कुणास तरी मन दुखवल, कुणास तरी गैरसमज होईल असं कुणीही करू नये आणि बॅनरबाजी अजिबात करू नये. मी मी माझ्या बाबतीमध्ये सांगतो. आणि माझा बॅनर तुम्हाला एक थोड्या वेळाने मी त्यांना त्या का- ज्यांनी कार्यकर्त्यांनी लावला त्याला आत्ताच कार्यक्रमात मला कळल्यानंतर मी त्याला फोन केलेला आहे, तो त्याला बॅनर काढायला लावलेला आहे.
तुमचं मन दुखलंय का कार्यकर्त्यांचा आमदार म्हणून बॅनर लागला, तुमचं मन दुखलंय?
आनंद आहे मला. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक अधिकार असतो. शेवटी बॅनर लागला किंवा ही लागला मग त्याचंही नसतं, त्यामुळे आनंद आहे. शेवटी ते आमचे सहकारी, आमचे सिनियर आहेत.